परीक्षेचं वेळापत्रक, रिव्हिजन, नोट्स, हा पेपर, तो विषय, परीक्षा कशी गेली, किती मार्क्सचा पेपर लिहिला, किती राहिला, अशा कितीतरी प्रश्नांना विद्यार्थी किंबहुना पालक म्हणूनही सामोरे नक्की गेले असणार. आता किमान दोन महिने तरी या प्रश्नांच्या गर्तेतून आपण बाहेर असू, कारण आता सुरू झाल्या आहेत उन्हाळी सुट्ट्या अर्थात summer vacation. सुट्ट्या म्हटलं की अनेकांच्या तनामनात उत्साह संचारतो. नानाविध प्लान्स आखले जातात. कुणी एखाद्या थंड हवेच्या ठिकाणाची ट्रिप प्लॅन करत असतं तर कुणी दूरच्या नातेवाईकांना भेटी देण्यासाठी जातात. काही आपल्या छंदांची जोपासणी करण्यासाठी आठ ते दहा दिवसांचे विविध उन्हाळी वर्गात प्रवेश घेतात. बरं, या सगळ्या गोष्टी होत्या मौज मजा, छंद आणि नुकत्याच झालेल्या परीक्षांच्या ताणतणाव दूर करण्यासाठीचा क्रियाकलाप. मात्र याही गोष्टींच्या काही मर्यादा आहेत. काही दिवसांनंतर याच गोष्टी मुलांना कंटाळवाण्या वाटू लागतात. मग मुले mobile, social media, video games, अगदी अनुत्पादित गोष्टींकडे वळतात. बरं, अशाच वेळी पालक देखील मुलांना अभ्यास कर असे म्हणून सांगू शकत नाही. मग पालकही अशा गोष्टी शोधू लागतात ज्यात मुलंही रमतील आणि त्यांच्या वेळेचा सदुपयोग होईल. या सुट्टीनंतर विद्यार्थी उत्साही आणि प्रेरित होऊन वर्गात परत येतात. या काळात आराम करणे, खेळणे, दंगामस्ती करणे महत्त्वाचे असले तरी या सुट्टीचा सदुपयोग करून सुट्टीतील इतर गोष्टींबरोबरच अभ्यासाची योग्य योजना आखल्यास विद्यार्थी जेव्हा सुट्टीनंतर शाळेत येतील तेव्हा शाळेतील अभ्यासाचे नियोजन करण्यास सोपे जाईल. या अशा सर्व गोष्टी विचारात घेऊन स्पेक्ट्रम अकॅडमी गेल्या अनेक वर्षांपासून आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उन्हाळी वर्गांचे यशस्वीरित्या आयोजन करत आहे. स्पेक्ट्रम अकॅडमी मागील पंचवीस वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वाधिक निकाल देणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था आहे. स्पेक्ट्रम अकॅडमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शाखांद्वारे ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. उन्हाळी सुट्ट्यांच्या काळात विद्यार्थ्यांचा अमूल्य वेळ आपल्या आगामी career आणि शैक्षणिक उत्कर्षासाठी लागावा यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमी दरवर्षी उन्हाळी सुट्टीचे अर्थात summer vacation बॅचेसचे आयोजन करत असते. या अत्यंत प्रमाणबद्ध आणि सूक्ष्म नियोजित विशेष वर्गांसाठी केवळ महाराष्ट्र नव्हे तर शेजारील राज्य जसे की गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा येथील जवाहर नवोदय विद्यालय, पब्लिक school, केंद्रीय विद्यालय आणि सैनिकी शाळा यांसारख्या प्रतिष्ठित संस्थांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. स्पेक्ट्रम अकॅडमीचे विशेष उन्हाळी वर्ग केवळ वर्ग नसून काटेकोर नियोजन करून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळेल असे प्रशिक्षण वर्ग आहेत. आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीतील वर्गांचे आयोजन करतो जे विद्यार्थ्यांच्या बहुमूल्य वेळेला शिस्त आणि सूक्ष्म नियोजनाने आमचे वर्ग विद्यार्थ्यांना मौल्यवान ज्ञान मिळवण्यासाठी, नवीन कौशल्य विकसित करण्याची आणि त्यांच्या आवडी शोधण्याची संधी देण्यासाठी निर्मित केलेले असतात. दर्जेदार शिक्षण. आमचे उन्हाळी सुट्टीतील वर्गांचे अभ्यासक्रम अनुभवी शिक्षकांद्वारे शिकवले जातात, जे त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञ असतात. ते विद्यार्थ्यांना उच्च गुणवत्तेचे शिक्षण देतात. विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी आत्मविश्वासाने तयार करणे, प्रशिक्षण काळात प्रत्येक टप्प्यावर मदत करणे यासाठी हे शिक्षक पूर्ण वेळ उपलब्ध असतात. मर्यादित संख्येचे वर्ग.
आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीतील वर्गांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मर्यादित ठेवण्यात येते, ज्यामुळे शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊ शकतात. विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत शिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल याची आम्ही नेहमी दक्षता घेतो. career मार्गदर्शन. उन्हाळी सुट्टीतील वर्ग विद्यार्थ्यांना career मार्गदर्शन देखील देतात. आम्ही career समुपदेशन सत्र आणि कार्यशाळांचे आयोजन करतो, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील अत्याधुनिक career बद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतात. सुरक्षित आणि सहाय्यक वातावरण. नाशिक शहराच्या नजीकच आम्ही विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि सहाय्यक वातावरण प्रदान करतो. आमचे कर्मचारी आणि शिक्षक मैत्रीपूर्ण आणि संपर्क साधणारे आहेत आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला आणि सोयी सुविधांना प्राधान्य देतो. प्रशिक्षण काळादरम्यान विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट रहिवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शहराच्या नजीक सर्व सुविधांनी परिपूर्ण असे मुला-मुलींसाठी स्वतंत्र असे हॉस्टेल आहे. आल्हाददायक वातावरण, निवांत ठिकाणासोबतच स्वच्छता, प्रसन्नता या बाबींकडे विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. डिजिटल क्लासरूम्स, आरामदायक बैठक व्यवस्था, भव्य सेमिनार हॉल विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण उत्साहवर्धक आणि नाविन्यपूर्ण बनवते. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांसाठी पूर्णवेळ तत्पर आणि सेवार्थ कर्मचारी वृंद, पौष्टिक, रुचकर आणि आईने प्रेमाने बनवलेल्या जेवणासारखी स्वतंत्र भोजन व्यवस्था, शारीरिक श्रम आणि व्यायामासाठी भव्य खेळाचे मैदान, शिस्तबद्ध वातावरणाने युक्त अशी डिजिटल आणि फिजिकल लायब्ररी, जिथे अभ्यास साहित्यासोबतच वृत्तपत्रे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रकाशने उपलब्ध असतील. आम्ही विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक जडणघडणीसोबतच त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतो. त्यासाठी प्रशिक्षण स्थळी पूर्ण वेळ medical फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता आपण या summer vacation कोर्सचा अर्थात उन्हाळी प्रशिक्षण वर्गाचा फायदा कोण कोण घेऊ शकतं हे पाहूया. संपूर्ण summer vacation course पंचेचाळीस दिवसांचे असेल. यामध्ये नुकतेच आठवीतून नववीत जाणारे विद्यार्थी, नववीतून दहावीत गेलेले विद्यार्थी, दहावीतून अकरावीत गेलेले विद्यार्थी आणि अकरावीतून बारावीच्या वर्गात गेलेले विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. यात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचे त्यांच्या शैक्षणिक वर्गानुसार स्वतंत्र बॅचेसमध्ये विभागणी करण्यात येते. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी निवासी अर्थात प्रशिक्षण स्थळी उपस्थित न राहता केवळ ऑनलाईन पद्धतीने सहभागी होऊ इच्छिता ते देखील या उपक्रमात सहभागी होऊ शकतात. केवळ स्पेक्ट्रम अकॅडमीच्या अँड्रॉइड ॲपच्या सहाय्याने विद्यार्थी लाईव्ह किंवा रेकॉर्डेड लेक्चर्सचा लाभ घेऊ शकतात. प्रत्येक वर्गासाठी पुढील प्रमाणे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. रामानुजन बॅच ही इयत्ता आठवीतून नववीत गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी रामानुजन summer vacation batch आहे. या बॅचचा उद्देश preparation for I I T foundation and school level competitive exams असा आहे. या बॅचमध्ये गणित, विज्ञान, इंग्रजी या अत्यंत महत्त्वाच्या विषयांची तयारी करून घेण्यात येते. या विषयांच्या अत्यंत क्लिष्ट संकल्पना आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अत्यंत सोप्या पद्धतीने शिकवल्या जातात.
गणित, विज्ञान, इंग्रजी हे विषय दहावी, बारावी व त्यापुढील पदवी शिक्षणासाठी पायाभूत महत्वाचे आहेत. यामुळे या विषयांची पायाभरणी याच वयात व्हायला हवी. त्याचप्रमाणे शालेय स्तरावरील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरांवरील महत्वाच्या स्पर्धा परीक्षांची मूलभूत माहिती, यांचा अभ्यासक्रम इत्यादी सर्व महत्वाच्या बाबींची बारकाईने तयारी करून घेतली जाते. न्यूटन बॅच ही इयत्ता नववीतून दहावीत गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी summer vacation batch आहे. इयत्ता दहावीत सर्वांच्या आयुष्यातील एक महत्वाचा टप्पा असतो, कारण आपली स्पर्धा खऱ्या अर्थाने याच टप्प्याने सुरू होत असते. या टप्प्यावर सर्व विषय महत्वाचे ठरतात, जसे की गणित, भूमिती, विज्ञान, तंत्रज्ञान, इंग्रजी यांच्यासारखे महत्वाचे विषय. SSC बोर्डच्या सेमी इंग्रजी व इंग्रजी माध्यमाच्या तसेच CBSE बोर्डच्या बॅचेस घेतल्या जातात. या बॅचेसमध्ये दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यास सोपा होतो. या सर्व विषयांकडे बघण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन सकारात्मक होऊन त्यांना या विषयांची गोडी लागते. दहावी असतानाच विद्यार्थ्यांना N T S E, K V P Y, olympiad, N D A, C E T, I I T, J E E यांच्यासारख्या राष्ट्रीय महत्वाच्या परीक्षांचे वेध लागतात. त्याचप्रमाणे medical, engineering यांसारख्या career क्षेत्रात जाण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रवेश परीक्षांची सखोल माहिती दिली जाते. न्यूटन बॅचमध्ये दहावीच्या अभ्यासक्रमासोबतच अशा परीक्षांची देखील तयारी करून घेतली जाते. त्यामुळे या प्रत्येक परीक्षेची परिपूर्ण माहिती, त्यांचा अभ्यास आणि सराव विद्यार्थ्यांना या स्पर्धेत एक पाऊल पुढे ठेवतात. आईन्स्टाईन बॅच ही बॅच म्हणजे इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विज्ञान विषयाची फाउंडेशन बॅच आहे. अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्यावर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी हे सगळ्यात महत्वाचे विषय आहेत. बारावीच्या अभ्यासक्रमात देखील हेच विषय असल्यामुळे या विषयांची खऱ्या अर्थाने पायाभरणी अकरावीला असतानाच होत असते. किंबहुना विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक भविष्य हेच विषय ठरवत असतात. त्यामुळे या विषयांची सखोल तयारी ही अत्यंत महत्वाची ठरते. आईन्स्टाईन बॅचमध्ये या विषयांच्या तयारीसाठी विशेष आणि प्रशिक्षित अध्यापक विद्यार्थ्यांची सखोल तयारीसोबतच विद्यार्थ्यांचा या विषयाबाबतचा न्यूनगंड दूर करण्यासाठी नेहमी प्रयत्न करतात, जेणेकरून विद्यार्थी हे विषय आवडीने अभ्यासू लागतात. त्याचसोबत विद्यार्थ्यांमध्ये याच वेळी medical, engineering आदी career बद्दल उत्सुकता वाढायला लागते. या प्रशिक्षण काळात त्यांना या career क्षेत्रांसंबंधी उपयुक्त आणि महत्वाची माहिती देण्यात येते. career संबंधी त्यांच्या मनातील सर्व शंकांचे निरसन करण्यात येते, जेणेकरून विद्यार्थी बारावी सारख्या महत्वाच्या वर्षाआधीच career निश्चित करू शकते. तसेच विद्यार्थ्यांना N T S E, K V P Y, olympiad, N D A, C E T, I I T, J E E यांच्यासारख्या राष्ट्रीय महत्वाच्या परीक्षांचे मार्गदर्शन करण्यात येते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेची जाणीव होते. डॉक्टर कलाम बॅच अकरावीतून बारावीत गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी खास असणारी ही डॉक्टर कलाम बॅच. या बॅचमधील विद्यार्थ्यांसाठी career ची सर्व क्षितिजे खुले असतात, मात्र त्याचबरोबर स्पर्धा देखील तेवढीच तीव्र स्वरूपाची असते.
बोर्डच्या परीक्षा होईपर्यंतचा काळ अत्यंत धावपळीचा असतो. बोर्डच्या परीक्षांसोबतच NEET, JEE, M H T C E T अशा परीक्षांचा देखील अतिरिक्त तणाव असतो. त्यामुळे वेळेच्या कमतरतेची तक्रार ही नेहमी होत असते. अशा वेळी या सर्व परीक्षांची ओघवती तयारी या सुट्टींमध्ये केली तर ऐन परीक्षा कालादरम्यान येणारा दबाव काहीसा कमी होतो. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी या बोर्डच्या मुख्य विषयांसोबतच NEET, JEE, M H T C E T यांसारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, सराव, अभ्यास नियोजन आणि परीक्षांना सामोरे जाण्याची प्रभावी रणनीती अशा सर्वच घटकांवर तज्ज्ञांकडून विशेष तयारी करून घेतली जाते. आता आपण सर्व बॅचेस आणि त्यांची वैशिष्ट्ये विस्ताराने जाणून घेतली. याचा तुम्हाला नक्की फायदा होईल असा आम्हाला विश्वास आहे. हा संपूर्ण प्रशिक्षण काळ विद्यार्थ्यांसाठी अधिक रंजक व्हावा यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमी अनेक शैक्षणिक उपक्रम देखील राबवते, जेणेकरून विद्यार्थी ज्ञानार्जनासोबतच आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडू शकतील. तर जाणून घेऊया हे शैक्षणिक उपक्रम नक्की काय आणि कसे आहेत ते. स्वागत समारंभ. या प्रशिक्षण काळात महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या शेजारील राज्यातील विद्यार्थी देखील सहभागी होत असतात. ते देखील प्रतिष्ठित संस्थांमध्ये शिक्षण घेत असतात. त्यांची संस्कृती, अभ्यासाच्या पद्धती, सकारात्मक बाबी विद्यार्थ्यांना जवळून पाहता येतात. किंबहुना या निमित्ताने ज्ञान, कलागुण आणि कौशल्यांची देवाणघेवाण होते. career मार्गदर्शन कार्यशाळा. जग तंत्रज्ञानामुळे झपाट्याने बदलते आहे. त्यामुळे career च्या कित्येक नवीन संधी निर्माण होत आहे. अशा नाविन्यपूर्ण संधीची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी किंबहुना असे career निवडताना त्या क्षेत्रातील दिग्गजांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यासंबंधीच्या सर्व शंकांचे निरसन करावे यासाठी विशेष तज्ज्ञ आमंत्रित केले जातात. प्रश्नमंजुषा स्पर्धा. प्रशिक्षण कालादरम्यान विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेसंबंधित सकारात्मक दृष्टिकोनाची निर्मिती व्हावी, त्यांमध्ये स्पर्धेला सामोरे जाण्याची वृत्ती मिळावी यासाठी प्रश्नमंजुषा स्पर्धांचे आयोजन केले जाते. विजेत्यांना बक्षिसे देऊन त्यांचा आत्मविश्वास आणि प्रोत्साहन वाढवले जाते. व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्ये. विद्यार्थी फक्त पुस्तकी ज्ञानी न होता प्रत्यक्ष जीवनात व्यवहारिक व्हावा यासाठी तज्ज्ञांच्या देखरेखीत व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्ये कार्यशाळा व चर्चासत्रांचे आयोजन केले जाते. त्याचसोबतच व्यक्तिगत जीवनात आवश्यक असणारे संवाद कौशल्ये, यशस्वी मुलाखतीचे तंत्र आणि भावनिक स्तरावर विचारांचे नियोजन कसे करावे यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. मैदानी खेळ. अतिशय प्रशस्त आणि सुसज्ज प्रशिक्षण संकुलात विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी व व्यायामासाठी खेळाचे मैदान आहे. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांची शारीरिक कसरत व्हावी, त्यांचे आरोग्य तंदुरुस्त राहावे यासाठी मैदानी खेळ खेळले जातात. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, संघभावना आणि शिस्त या गुणांची निर्मिती होते.
नाशिक दर्शन. नाशिक हे वेगाने विकसित होणारे सुरक्षित शहर आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्याला सामाजिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक वारसा लाभलेला आहे. नाशिकचे आल्हाददायक वातावरण, सुंदर निसर्ग विद्यार्थ्यांच्या मनाला प्रफुल्लित करतो. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना थोडा बदल मिळावा तसेच नाशिकच्या प्रसिद्ध आणि प्रख्यात वारसा स्थळांचीही माहिती मिळून त्यांच्यात कुतूहल निर्माण व्हावे यासाठी सहलींचे आयोजन करण्यात येते. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठरलेले अभियांत्रिकी अर्थात engineering कॉलेजेस, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, medical कॉलेजेस, केंद्र सरकारचे उपक्रम अर्थात H L, Hindustan Aeronautics Limited, artillery संग्रहालय, उद्योग जगतातील महत्त्वाच्या कंपन्या इत्यादी स्थळांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणीचा अनुभव देण्यात येतो. बक्षीस समारंभ. विद्यार्थ्यांनी स्पर्धेचा दृष्टिकोन सकारात्मकदृष्ट्या अंगी बाळगावा. त्यांनी नेहमी उत्साही आणि प्रोत्साहित राहावे यासाठी विषयवार अभ्यासक्रमानुसार टेस्ट अर्थात सराव परीक्षा घेण्यात येतात. यातील विजेत्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आकर्षक बक्षिसे देऊन त्यांचा आत्मविश्वास कसा दुणावेल यासाठी अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. मित्रांनो, सांगण्यासारखे बरेच काही आहे जे एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे शक्य नाही. जर तुमच्या मनात काही प्रश्न अनुत्तरित राहिले असतील तर आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा मेसेज करा. तसेच आमच्या शाखेला प्रत्यक्षपणे भेट देखील देऊ शकता. आमचे प्रतिनिधी तुमच्या सर्व प्रश्नांचे समाधान करतील. आपल्या सुट्टींचा अमूल्य वेळ योग्य ठिकाणी गुंतवा आणि आजच स्पेक्ट्रम अकॅडमीच्या स्पेशल summer vacation बॅचमध्ये आजच प्रवेश निश्चित करा, कारण प्रवेश मर्यादित आहेत. तेव्हा भेटूया यंदाच्या उन्हाळी वर्गात नवीन काहीतरी शिकण्यासाठी. आम्ही आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.